नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचं नारद खिडकीचं मैदान आणि नारद खिडकी मैदानात बैलांची नावं पवन आणि मोहित्या. पवन आणि मोहित्या या बैलांनी हजेरी लावली. ही जोडी पाचव्या क्रमांकावर पाळणार आहे. बघूया. दादा, काय सांगशील जोडीबद्दल? किती वर्षाची बैल आहे? किती वर्षाची बैल आहे? मित्रांनो, चार वर्षाचा बैल बघा, अजूनही देखील तो वाटत नाही चा चार वर्षाचा बैल आहे. बघा किती उंच बैल आहे. अजून काय सांगशील? तो बोलतो आहे शहाणा बैल आहे, अजिबात मारत नाही. बिलकुल. किती जण आला तुम्ही? अं, पूर्ण मला वाटतं अख्खा गाव आला आहे त्यांच्यासोबत. कुठून आला तुम्ही? कुठून आला? हा, जामसूदवरून आलेली अं, हा बैल आहे. आणि अं, अं, ह्या बैलांनी किती गुलाल केले? गुलाल किती केले? तीन गुलाल केलेत मित्रांनो. आणि ह्या जोडीला अं, सुंदर जोडी म्हणून पुरस्कृत केलं होतं असुर्डे गावामध्ये, तीच आहे ना ही जोडी? तर मित्रांनो, तीच जोडी आहे ही. अं, यांचा मालक कोण आहे? बंटी सावंत. दादा या ना.
तुषार लांजेकर.
तुषार लांजेकर आणि बंटी सावंत जामसूदकरांची जोडी आहे. त्या बोलायला लाजतायत, बघूया आता. काय सांगाल दादा तुम्ही ह्या जोडीबद्दल?
जोडीबद्दल आता आम्ही पहिल्यांदाच आज बघितली ही जोडी, बघूया आता काय.
अं, किती वर्षापासून तुम्हाला हा नाद लागलाय?
आता यंदापासून
यंदापासूनच नाद लागून त्यांनी पहिल्यांदा गुलाल जोडी घेतलेली ती मला वाटते अं, तीन वेळा.
आतापर्यंत तीन वेळा गुलाल झाला यंदा.
अं, कोणत्या कोणत्या मैदानावर?
खेडशेत मैदानात,
खेरशेत,
कासाई मैदानात आणि परवा इथं
अं, असुर्डे मैदान. असुर्डे मैदानात अं, तुमची जोडी सुंदर जोडी म्हणून पुरस्कृत केली होती, तर तुम्हाला तुमचीच होती ना? तर मित्रांनो, ही जोडी नव्हती, मला वाटतं बैल दुसरी होती, पण मालक तोच होता. मालक कोणतरी अं, इथलेच होते, सर्व ही गाववालेच होते.
गाववाले सगळे आम्ही एकत्र आमचा ग्रुप आहे.
अं, किती बैल आहे तुमची?
आमच्याकडे जवळजवळ आता सहा बैल आहेत.
सहा बैल आहे. अं, या बैलांची नाव काय आहे?
याचा पवन आहे, याचा मोठे आहे.
पवन आणि मोहित्या ही जोडी आज पाचव्या क्रमांकावर पाहणार आहे आणि हे त्यांचे मालक आहेत. जाकी कोण आहे? आकाश दुधम. कालच ओळख झाले. आकाश दा, अं, काय सांगशील या जोडीबद्दल? तू स्वतः ड्रायव्हर. मित्रांनो, प प्रयत्न करतोय प्रत्येक प्रत्येक मैदानात तो एक तरी नंबर मारून जातोय, घाटी नाही तर गावठीमध्ये. आता बघूया आज अं, पाचव्या क्रमांकाला पाहणारी जोडी आहे. बघूया आज कितवा नंबर काढतोय. टोटल एकोणतीस जोड्या आहेत. एकोणतीस जोड्यामध्ये ही जोडी पाळणार आहे पाचव्या क्रमांकाला. तर बघूया कशा प्रकारे पळते. धन्यवाद.